नमस्कार, मी अदिती तरडे. महानगरातील घडामोडींचा घेऊया वेगवान आढावा. वादग्रस्त प्रशिक्षणार्थी अधिकारी पूजा खेडकर यांचे वडील दिलीप खेडकर यांच्याविरुद्ध सरकारी कामात अडथळा आल्याप्रकरणी बंड गार्डन पोलीस ठाण्यात तक्रार अर्ज देण्यात आलाय. मुळशीतील शेतकऱ्याला पिस्तुलाचा धाक दाखवल्याप्रकरणी दिलीप आणि त्यांची पत्नी मनोरमा यांना नुकतीच अटक करण्यात आली होती. कोल्हापूर शहरामध्ये भीषण अग्नितांडव पाहायला मिळालंय. या आगीत ऐतिहासिक संगीत सूर्य केशवराव भोसले नाट्यगृह जळून खाक झालंय. या नाट्यगृहाला शंभर वर्षांपूर्वीची परंपरा आहे. राजाराम महाराज यांनी करवीर संस्थानामधील कलाकारांसाठी एक व्यासपीठ म्हणून पॅलेस थिएटरची निर्मिती केली होती. नंतर त्याचं रूपांतर संगीत सूर्य केशवराव भोसले नाट्यगृहात झालं होतं. अनेक अजरामर नाटके इथे या नाट्यगृहात झाली आहेत. नाट्यगृह आगीत जळून खाक झाल्याने सिनेसृष्टीतील कलाकारांनी हळहळ व्यक्त केली आहे. केशवराव भोसले नाट्यगृह परिसरात जमावबंदी आदेश लागू करण्यात आले आहेत. नाट्यगृहाच्या शंभर मीटर परिसरात शासकीय व्यक्तींव्यतिरिक्त इतरांना बंदी घालण्यात आली आहे. कोल्हापुरातील केशवराव भोसले नाट्यगृहाला काल रात्री भीषण आग लागली असून आगीत केशवराव भोसले नाट्यगृहाचं मोठं नुकसान झालं. कोकणातील पहिला आयडियल सेंटर अर्थात फ्युचरिस्टिक क्लास माडखोल केंद्रशाळा नंबर एक येथे साकारण्यात आलंय. विद्यार्थी हाच केंद्रबिंदू मानून त्यांच्या आनंददायी कृतीयुक्त डिजिटल शिक्षण देण्यासाठी राज्याचे शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांच्या संकल्पनेतून उभारण्यात आलेल्या फ्युचरिस्टिक क्लासचं शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांच्या हस्ते शुभारंभ करण्यात आला. शासनाच्या डिजिटल साक्षरता अभियानातील कोकणातील हे पहिलं आयडियल सेंटर आहे. राज्यात झिकाच्या चौऱ्याण्णव रुग्णांची नोंद झाली असून सर्वाधिक रुग्ण Pune येथे आढळून आले आहेत. Pune शहरात त्र्याहत्तर, पिंपरी चिंचवड पालिका क्षेत्रात दोन, अहमदनगरमध्ये दहा, Pune ग्रामीणमध्ये सहा, सांगली मिरजमध्ये एक, कोल्हापूर सोलापूरमध्ये प्रत्येकी एक या इतक्या रुग्णांची नोंद झाली आहे. राज्यात गुरुवारी सहा नवे रुग्ण आढळले होते. रुग्ण अहमदनगर येथील आहेत. अकरावीच्या सामायिक प्रवेश प्रक्रियेच्या पहिल्या तीन फेऱ्या आणि नंतरची एक विशेष फेरी यानंतरही अद्याप कॉलेज प्रवेशासाठी चाचपडणाऱ्या बहात्तर हजार तीनशे अडुसष्ट विद्यार्थ्यांसाठी आता दुसऱ्या विशेष फेरीची प्रक्रिया सुरू झाली आहे. शुक्रवार आणि शनिवार या दोन दिवशी विद्यार्थ्यांना नव्याने पसंतीक्रम नोंदवावे लागणार आहेत. त्यानंतर तेरा ऑगस्टला ही यादी जाहीर होणार आहे.
राज्यातील सर्वाधिक कमाल तापमानाची नोंद गुरुवारी कुलाबा येथे झाली आहे. कुलाबा येथे बत्तीस अंश सेल्सिअस कमाल तापमान नोंदवलं गेलंय. ते सरासरीपेक्षा दोन पूर्णांक चार अंशांनी अधिक होतं. पाऊस थांबल्यानंतर तापमानात वाढ अपेक्षित होती. किंचित चढे तापमान आणि आर्द्रता यामुळे अस्वस्थता अधिक जाणवू शकते. मुंबईत मोठ्या प्रमाणावर रस्ते नाल्यांमध्ये टाकले जाणारे प्लास्टिकचे हे पर्यावरणाच्या दृष्टीने घातक आहे. पावसाळ्यामध्ये तुंबवणाऱ्या पाण्याला कचऱ्यात टाकलं जाणारं प्लास्टिक हेच कारणीभूत ठरतंय. त्यामुळे पावसाळ्यात मुंबईत ठिकठिकाणी पाणी तुंबतंय. या घातक प्लास्टिक वापराचे प्रमाण कमी व्हावं यासाठी प्लास्टिक बंदीची घोषणाही करण्यात आली. या बंदीची अंमलबजावणी करताना ही कारवाई करण्यात आली आहे. महापालिकेकडून ही कारवाई करण्यात आली आहे. या कारवाईतून तब्बल एक हजार किलोंपेक्षा जास्त प्लास्टिक विविध ठिकाणाहून जप्त करण्यात आले. ऑगस्टमध्ये नाशिक शहरात डेंग्यूचा कहर कायम असून ऑगस्टच्या पहिल्याच आठवड्यात डेंग्यूचे एकशे तीन बाधित रुग्ण आढळलेत. जुलै महिन्यातही डेंग्यूचे चारशे चौतीस बाधित रुग्ण आढळले होते. जानेवारीपासून आतापर्यंत आढळलेले डेंग्यू बाधित रुग्णांचा आकडा आठशे सहा वर जाऊन पोहोचला. राज्य सरकारने पुण्यातील पूरग्रस्तांसाठी नुकसान भरपाईचे निकष शिथिल केले आहेत. मदतीची रक्कम प्रतिकुटुंब पाच हजार ऐवजी दहा हजार रुपये इतकी करण्यात आली आहे. त्यानुसार पूरपरिस्थितीत पुराचं पाणी दोन दिवस घरात साचून राहिलेलं असेल तरच मदत मिळण्याची अट शिथिल करण्यात आली आहे. याशिवाय नुकसानग्रस्तांमध्ये दुकानदार आणि टपरीधारक यांचाही समावेश करण्यात आला आहे. Pune हिट अँड रन प्रकरणात आता आरोपी अजय तावरेची कारागृहातून चौकशी होणार असल्याची माहिती मिळते. डॉक्टर तावरेला रक्तनमुने बदल प्रकरणात मोठ्या प्रमाणावर आर्थिक लाभ झाल्याची शक्यता व्यक्त करण्यात आली आहे. गुन्हे शाखेला चौकशी करण्यास कोर्टाने परवानगी दिली असून आरोपी अजय तावेर तावरेची कारागृहात येणार कारागृहात रवानगी करण्यात येणार आहे. Pune पोलिसांकडून पुरवणी आरोपपत्र दाखल करण्याची तयारी सुरू करण्यात आली आहे. गणपतीसाठी कोकणात जाणाऱ्या प्रवाशांसाठी Pune रेल्वे स्थानकातून विशेष रेल्वे गाड्यांचं नियोजन करण्यात आलंय. मध्य रेल्वेकडून कोकणात जाणाऱ्या गणेश भक्तांच्या सोयीसाठी दोनशे बावीस गणपती विशेष रेल्वे धावणार आहेत. Pune नागरिक Pune रत्नागिरी साप्ताहिक विशेष गाडीच्या एकूण सहा फेऱ्या होणार आहेत. गणपतीसाठीच्या विशेष गाड्यांचे रेल्वे बुकिंग कालपासून सुरू झाले. नागपंचमीच्या निमित्ताने कणकवली येथील स्टोन आर्ट कलाकार सुमन दाभोळकर यांनी दगडावर नागदेवाचं चित्र साकारले. नदीतील दगडांवर कोणत्याही कोणतीही प्रक्रिया न करता रंगांची उधळण करत सुमन हे स्टोन आर्ट साकारतात. त्यांनी नागदेवताचे स्टोन आर्ट साकारले.
कुडाळ तालुक्यातील हळदीचे नेरूर येथील तब्बल सहा वाड्यांना जोडणारा फुटब्रिज जवळील पुराच्या पाण्यामुळे पुलाला मध्यभागीच भले मोठं भगदाड पडलंय. कुडाळ तालुक्यातील माणगाव खोऱ्यातील फुटब्रिज पुलाच्या पलीकडे हळदीचं नेरूर गावामधील मधलीवाडी, देऊळवाडी, सुतारवाडी, कुंदनवाडी, हरिजनवाडी, पाल आणि मळई असा गावाचा अर्धा भाग वसलाय. सुमारे बावीस वर्षांपूर्वी या ठिकाणी लोकांची बारामाही वाहतूक सुरळीत व्हावी म्हणून कमी उंचीचा पूल बांधण्यात आला होता. तात्काळ पुलाची दुरुस्ती करावी अशी मागणी लोकांनी केली आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील खुलताबाद पोलीस ठाण्याच्या हद्दीतील खिर्डी या ठिकाणी एका मंगल कार्यालयात सुरू असलेल्या गुटख्याच्या कारखान्यावर पोलिसांनी छापा टाकलाय. यामध्ये पंचवीस लाखांचा गुटखा पोलिसांनी जप्त केलाय. चार आरोपींवर गुन्हा दाखल केलाय. यामध्ये पोलिसांनी दोन वाहनं आणि इतर साहित्य देखील जप्त केलंय. Pune सोलापूर महामार्गावर कदमवाक वस्ती ग्रामपंचायत हद्दीत हॉटेलच्या समोर धावत्या बसने पेट घेतल्याची घटना घडली आहे. या घटनेत कोणतीही जीवितहानी झालेली नसली तरी बसचं संपूर्ण नुकसान झालेलं आहे. सदरची घटना सकाळी नऊ वाजण्याच्या सुमारास घडली होती. या घटनेत जीवितहानी झालेली नसली तरी गाडीचं मोठं नुकसान झालं. घाटकोपर फलक दुर्घटना प्रकरण आरोपी भावेश भिडेला दिलासा नाहीच, गुन्हा रद्द करण्याची याचिका उच्च न्यायालयाने फेटाळली आहे. मुंबई गोवा महामार्ग हा नेहमीच चर्चेचा विषय ठरलाय. त्यामध्ये सिंधुदुर्गमधील महामार्ग सुस्थितीत होता. मात्र आता मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावर सिंधुदुर्ग जिल्ह्यातील झाराप ते पत्रादेवी दरम्यान रस्त्यांची अक्षरशः चाळण झालेली आहे. साधारण तीस ते चाळीस किलोमीटर महामार्गावर ठिकठिकाणी खड्डे पडले तर काही ठिकाणी डांबर वाहून गेले. काही ठिकाणी मोठमोठे खड्डे पडल्याने वाहन चालकांना या खड्ड्यातून वाट काढण्यासाठी कसरत करावी लागते. प्रादेशिक परिवहन कार्यालयाने नागपुरातील बेशिस्त वाहन चालकांवर दंडात्मक कारवाईचा बडगा उगारण्यास सुरुवात केली आहे. त्याअंतर्गत एक हजार पाचशे तीस बेशिस्त वाहन चालकांचा परवाना निलंबित करण्यात आलाय. परवाना निलंबित असताना वाहन चालक वाहन चालवताना दिसून आल्यास त्या वाहन चालकांचा वाहन परवाना हा कायमस्वरूपी रद्द करण्यात येईल अशी माहिती नागपूर प्रादेशिक परिवहन अधिकारी किरण बिडकर यांनी दिली आहे. नाशिक शहरातील माजी नगरसेविका ममता पाटील राका कॉलनी येथील घरात जुन्या दागिन्यांसह इतर वस्तूंची घरफोडी झाली होती. घरफोडी करणाऱ्या चोवीस तासात तीन आरोपींना संपूर्ण मुद्देमालासह जेरबंद करण्यात आलंय.